नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ठीक आहे, <laughs> आईला असं वाटतं खूप दिवसांनी ब्लॉग चालू करतोय असं वाटलं मला. चहा करून घेऊयात पटकन पहिले. बापरे, आज काय विषय नक्की, दूधच फुटलं रे. काय बोलू, दुकानात जाऊ आणि मग बघूयात. तर मंडळी कसे आहात? आ मजेतच असाल होप सो. आ सकाळी सकाळी चहा, यार मला ब- काय मी आईला कळत नाही तर का म्हणतात चहा दाखवू नको, चहा दाखवू नको. अरे तुमचा प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो? माझा एनर्जी चहा आहे, <laughs> एनर्जी ड्रिंकच माझा चहा आहे, बाकी दुसरं तर घेत नाही ना म्हणून. ओके, अँड आशा करतो की माझी आई आज संध्याकाळी निघणार आहे बोलली गावाकडून, तब्बल दीड ते दोन महिने झाले, बरोबर. Let's see, आशाच करू शकतो कारण की आईचा भरोसा नाही आहे, येईल नाही येईल काय सांगता येत नाही. वन मोर थिंग, आता आपलं आज आपल्याला जायचं पुण्यात, जे की मला अजिबात जायला आवडत नाही आणि त्यात एवढ्या उन्हात तर अजिबात नाही. Let's see and it would be a good day. Let's see. ठीक आहे, चला चहा वगैरे पिऊ आणि डायरेक्ट निघूयात. लुक कसा वाटतोय? लुक एक नंबर ना? वेट नाव परफेक्ट, कंप्लीट झाला लुक आता. ठीक आहे, चला लवकर निघूयात आपण, लवकर निघू आणि लवकर येऊ, बस विषय काय दुसरा नाहीये. चला, हा काय विषय आहे बाई, पाणी पवारच चाललं काय माहित काय विषय. बापरे, केवढं ते ऊन आणि केवढं काही आहे, बापरे लय वैताग आला. ला गाडी लावता लावताय ना नाकी नऊ आले पार आपल्या. हाय यार. आणि हे शॉपिंग म्हणलं ना लय वैताग येतो पुण्यात, त्यामुळे त्याची इच्छा होत नाही ना मित्रांनो. शे घाण. असो, आता आलोय, बघू आता शॉपिंग करायची आहे, चालू आहे शॉपिंग. आज मी आहे ना पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतोय की नाही का, म्हणजे लग्न झाले नंतर त्या काय म्हणतात त्या मुलाची काय अवस्था होऊ शकते. पलीकडे शॉपिंग चालू आहे, नाही तर बसलो बोंबलत, काय करणार, आपल्याला काय कळते बाऊज ब्लाऊजमधलं, बरोबर ना. पंधरा वीस मिनटं आले, टाइमपास चालू आहे.
नाही ऐकलं. तिथं पुण्यात आहे ना, आपल्या कपड्याच्या दुकानामध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट लय आवडली. एक मिनिट दाखव. ही वाली भाई साहब फुल इच्छा आहे, कसलं कडक आहे रॅम्पॉक एकदम मस्त. केवढं ते ट्रॅफिक आणि केवढं काही आहे, बाप रे वैताग आला रे. म्हणून पुन्हा त्याची इच्छा होत नाही. आमचं पिंपरी चिंचवड भारी आहे, ऑलवेज ऑलवेज. मजा आ गया भाई, बहुत दिनों के बाद. आता मनुष्य आहे हा, ह्यानी म्हणले real you men use three pedals. आणि ह्याच्या बापाने गाडी लावली होती का अशी? माझी गाडी कशी काढायची? ही आपली गाडी आहे. लिटरली सांगतो मित्रांनो तुम्हाला, मला वैताग आला रे पुण्यात जाऊन, लय वैताग आला. पण असो, बाकी सगळी सगळी कामं झाल्यात जमा आहे. जस्ट घरी आलोय, जवळपास ना अर्धा नाही पूर्ण दिवस गेला म्हणावं लागेल. ठीक आहे, असो, आपल्याला जायचं आहे आत्ता गावात, आपल्या गावचा उरुस आहे. ठीक आहे, तिकडे जाऊन येऊ आधी आणि मग बाकी चर्चा करू आपण. ठीक आहे, चला पोहोचलोय आपण, दर्शन करून घ्या आधी. वाव, एक नंबर त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, मस्त भारी फुलांचं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. येस, ही आहे kadjaimata. थांब,
अग जळाथळाचा भूतावळाचा तुला ग शेजार, किल्ल्यामध्ये वाघावरती कडजमाई स्वार.
प्रसाद ठेवायचं मला दिलं होतं तू.
ताभडे सरकार आईचा करती जय जयकार, ताभडे सरकार आईचा करती जय जयकार, ताभडे सरकार आईचा करती जय जयकार.
कुठल्या गाडीचा? कुठली गाडी घेतली बघू आपण विषय. थांबा,
इंद्रायणीचं पाणी रोज आई.
असं दर्शन वगैरे सगळं करून झालेलं आहे. मग आपलं बघू शकता मारुती आहे. अजून एक गोष्ट म्हणजे ना, आपलं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बॅक साईडलाच आहे ना मोठं आपलं मंदिर, म्हणजे कडजाई देवीचंच मोठं मंदिर आहे ना बनतंय. तर ते त्यावेळेस त्यावेळेस चांगली मजा येणार आहे. पण तिकडे दाखवतो तुम्हाला जाताना. ते मंदिराचं आता काम चालू आहे, होईल पंचवीस सव्वीसला वगैरे होईल काम, म्हणजे संपेल तेव्हा अजून मजा येईल. मोठं मंदिर येणार ना त्यामुळं. अजून एक विषय काय आहे ना, आपलं गाव छोटं आहे पण मस्त मजा येते. ठीक आहे, उरूस पण छोटा भरला आहे त्यामुळे जरा चांगलं वाटतंय. पण असो, उरसामध्ये ना मोठे मोठे खेळणी वगैरे असेल ना त्यावेळेस मजा येते खरी. तर होप सो नवीन मंदिर आल्यानंतर होईल, म्हणजे सगळं येईल व्यवस्थित. Let's see, let's hope. तुम्हाला जे मंदिर म्हणलं होतं ना ते हे मंदिर आहे, याची प्रतिकृती मंदिराच्या बॅक साईडला होणार आहे. तुम्हाला ते दाखवून देतो आधी. हे मंदिर आहे जे की ह्या आपल्या ह्या मंदिराच्या मागं बनतंय. एक नंबर, सुपर. असा सगळा विषय आपल्या गावचा. रात्री तमाशा आहे छोटासा, म्हणजे प्रत्येक गावामध्ये वेगळा म्हणजे असतो तमाशा, ठीक आहे. तर ती गावाची परंपराच म्हणावी लागेल आपल्याला. मस्त पण भारी, सुंदर, एक नंबर. हा असा काय म्हणतात त्याला, छोटासा उरूस, मस्त उरूस, भारी वाटतं पण. हे बघा, तुम्हाला म्हणलं होतं ना इथं हे आपलं मंदिर आहे, या मंदिराच्या बरोबर बॅक साईडला इथं बनतंय नवीन मंदिर. अक्षय येतो मी पण, ठीक आहे. मस्त उरूस आहे पण, हा छोटासा उरूस आहे पण मस्त आहे,
छोटासा आहे पण आता पुढच्या वर्षी गाड्या पण भरू, तमाशा पण ठेवू आणि ऑर्केस्ट्रा पण ठेवू.
सगळ्यात बरोबर. हा <laughs> चल.
नाद एकच बैलगाडा शर्यत.
All right, just reach home. मस्त भारी वाटलं. कडजाई मातेचा आपल्याला एक सन्मान म्हणून अक्षय भाऊंनी जरा स काय म्हणतात त्याला, खूप भारी वाटलं ॲक्च्युली. काय त्याला काय म्हणतात मला खरंच काही आयडिया नाही आहे, पण मस्त वाटलं. हा ठीक आहे. पण वाव, मला माझं गाव खूप आवडतं. म्हणजे छोटंसं गाव आहे, खूप मस्त गाव आहे. पण म्हणजे इथं आल्यापासून आहे ना, इथं आला आता मला ते साडेचार वर्ष झाले मे बी, ठीक आहे. आपण वाकड सोडून इथे येऊन आपल्याला साडे चार वर्ष वगैरे झाले. पण गावातली लोकं जेवढी मला भेटली आणि गाव जेवढं आत्तापर्यंत मी बघितलं आहे, वाव सुंदर. मला म्हणजे शब्दात नाही सांगू शकत, पण खूप काही मला या गावाने दिलेलं आहे. येस, ठीक आहे. असो, एवढाच होता आपला ब्लॉग. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. आणि हां, मला पुण्याची गोष्ट सांगायची राहिली, राईट. तर पुणे नाही रे एवढं आ एवढं ऊन हे ते फालतू गाडी लावायला जागा नाही ना, काय नाही काय नाही. असो, वैतागलो होतो पण असो. पाऊस पडला पहिला आणि खूप भारी वाटलं, एक नंबर. ठीक आहे, चला चला आज चला.